नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, त्या दिवशी जी आपली म शैक्षणिक दिंडी होती त्यानंतर आज आलो संध्याकाळी डायरेक्ट. आज कार्यक्रम आहे, लेट झाला आहे म्हणजे ऑलरेडी तिकडे म्हणजे असं काही ना काहीतरी चालू असेल. आपल्याला सहाचा टायमिंग दिलेला होता पण येईपर्यंत लेट झाला, पण अजून कार्यक्रम सुरू झालेला नाही. तर बोललो चला आपण स्टार्टिंगपासूनच व्हिडिओ सुरू करूया. तर आता एंट्रीपासून सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाईटीची सजावट वगैरे या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि पूर्ण संपूर्ण जे गाव वाडी वगैरे आहेत तिथली सर्व मंडळी इथे आलेली आहेत, कारण त्यांचे जे मुलं वगैरे आहेत त्यांचा कार्यक्रम इथे आहे. म्हणजे एक आपण काय म्हणतो गॅदरिंग, त्या पद्धतीचा आपल्या इथं कार्यक्रम आहे. आपल्याला लाईव्ह करायचा आहे. लाईव्ह म्हटलं तर म्हणजे आता वायफायचं बघूया, सोय तर सुविधा असली तर वायफाय लाईव्ह करून टाकू, नाही तर आपली व्हिडिओ जी कंटिन्यू चालू राहते त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता आपण एक काम करूया, पहिलं जाऊन तर ती शाळेची जरा माहिती घेऊया, कारण त्या दिवशी आपल्याला शाळेत येता आलं नाही. शिक्षक मंडळी देखील इथे सगळे आहेत, भेटूया आपण. तर मंडळी, आजच्या ज्या कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी आहेत, खास करून माजी विद्यार्थ्यांमधले जे अध्यक्ष आहेत,
विश्वनाथ राजपुरे.
त्या दिवशी आपण व्हिडिओमध्ये बघितलं जे भाषण करत होते, म्हणजे दिंडीच्या इथे सांगत होते, हे अध्यक्ष आहेत. आणि बाकी जे सगळे म्हणजे अजून यायचे बाकी आहेत सगळी मंडळी, आता हे चार मंडळी इथे आहेत. बाकी आता जेव्हा भेटतील बघू आपण, जोपर्यंत भटकणार आहोत तोपर्यंत आपल्याला जी वे व्यक्ती मिळतील ते माजी विद्यार्थी असतील किंवा पालकवर्ग असतील, असे कोण ना कोणतरी आपल्याला मिळत असणार आहेत. वरती शिक्षक मंडळी आलेली असतीलच, कारण आजचा कार्यक्रम म्हटल्यावरती त्यांना सूट नाही. अगदी मुलांना सांभाळण्यापासून ते अगदी घरी कधी जातील तोपर्यंतची त्यांची जिम्मेदारी असणारच आहे. तर चला आपण जरा शाळेकडे फेरफटका मारून येऊया. तर मित्रांनो, कार्यक्रमाच्या आधी जेवणाचा कार्यक्रम आयोजलेला आहे. आता एवढ्या लवकर खाऊन पुन्हा भूक लागेल, पण पर्याय नाही. बघूया जेवणासाठी काय आहे. जेवायच्या आधी आपण तिकडे जाऊन जरा भेटूया. हे सगळे शाळेतले विद्यार्थी मंडळी आहेत आणि हे पालकवर्ग देखील ते सर्वांना जेवणाची उत्तम सोय केलेली आहे. आता जेवणामध्ये काय काय आहे हे बघण्यापेक्षा आपण आधी सरांना जाऊन भेटूया. मित्रांनो, आपल्याला यायला वेळ झालेला असला तरी बाकी जे विद्यार्थी मंडळी आहेत ते धमाल करतात, आपण त्याचे फोटो वगैरे काढलेले आहेत. भेटतील याची अपेक्षा धरू नका, पण भेटणार नक्की. जाता जाताना शेअर करायचं आठवण करा. इथे एक तर नेटवर्क नाही आहे, वायफाय आहे कुठे आहे पण तो खाली आहे. आपल्याला लाईव्ह करता येईल, युट्यूब लाईव्ह करायचं आहे, नाही तर मग व्हिडिओ सेव्ह करून टाकायला लागतील, अपलोड करायला लागतील, दोन्ही करू, काय वांदा नाही. तरी ही सगळी दहावीची मंडळी आहेत. माझी ए माझे विद्यार्थी पण चालतील. ही दोन माझे विद्यार्थी आहेत हा, लक्षात ठेवा.
चष्म्यातून दिसतोय काय? हे किती हे किती कुठं दोन आहेत, एकच आहे. तर मंडळी चला आपण जरा भटकूया आधी, म्हणजे गॅदरिंगसाठी. यातला कोणी सहभाग नाही घेतलाय?
घेतले सगळ्यांनी.
आहेत ना? अरे वा वा. मग, अं, कसा ग्रुप डान्स एकदम खतरनाक, सिंगल सोलो वगैरे असं आहे का? सोलोवाले कोण कोण आहेत?
एक ग्रुप मध्ये कुठे आपला बाकीचे कुठे दहा
खतरनाक लावणी बाय माझे का बायांचा नाच, बायांचा नाच.
बायांना तो तो करतो.
तर मंडळी आपली धमाल चालूच असणार आहे, कारण अं, जुने दिवस आठवलेत. आम्ही पण धमाल केली होती अगदी एकांकिकापासून सगळं. आता आठवण येते, इकडे येण्याच्या आधी गॅदरिंग झाली आमच्या इकडे. जायला मोका असा म्हटलं तर म्हणजे कधी झाली ते माहिती नाही पडलं. गेलो असतो आवर्जून, पण आता पर्याय नाही. त्या निमित्ताची जी आपली कमी आज इकडे पूर्ण करायची. तर फर्स्ट टाईम इकडे आलोय. आता मागचा जो का म्हणजे दिंडीचा कार्यक्रम होता तो आपण केला आहे, पण हा कार्यक्रमासाठी खास आपण आलेलो आहोत. त्याआधी ज्यांनी आपल्याला बोलवले ते अजूनपर्यंत आपल्याला भेटलेलं नाही आहेत, त्यांना शोधायचं आहे. कारण जेव्हा कॉल करत होते, म्हणजे व्हॉट्सअप कॉल करत होते, मी थोडं म्हणजे कामाच्या ह्याच्यात होतो, उचलाय नाही जमलं. रिटर्न मी कॉल बॅक केला पण लागला, त्याने उचलला नाही. इवन म्हणजे ते इथे आले असतील. तर चला बघूया कुठे आहेत ते. तर मित्रांनो त्या दिवशी आपण जेव्हा शूट करण्यासाठी आलो होतो तेव्हा आपल्या त्या दादांचा जो मोठा चिरंजीव आहे, जो दहावीला आहे, लास्ट वर्ष आहे दहावीचं त्याचा, यानंतर मग कॉलेजला दापोलीमध्ये का मुंबई?
हो, दापोली.
हां, तर हे त्यांचे चिरंजीव आहेत आदेश. आदेश ना?
हो, आधी.
आदेश. तर तो राहून गेला होता, आज बोललो भेटलाय तर व्हिडिओ करून घ्यावी, हे जेणेकरून त्याला देखील आनंद वाटेल की बाबा मी फायनली व्हिडिओमध्ये आलोय.
नवरत्न शिक्षण संस्था संचलित सारंग पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय सारंग
यूट्यूबमध्ये तो कधी ना कधीतरी आठवणीन बघेल.
रौप्य महोत्सवी वर्ष आणि रौप्य महोत्सवी वर्षातील आजचा हा शेवटचा कार्यक्रम विविध गुणदर्शन आणि स्मरणिका प्रकाशन कार्यक्रम.
आता चाललं कुठे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर सरांना आपण भेटलो नव्हतो, अगदी तिकडे कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे त्याआधी आपले जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्या दिवशी आपण त्यांना भेटलो, तसंच आज देखील खास भेटूया, कारण आज चांगला मोठा उत्सव कार्यक्रम आहे, तर त्यांची जिम्मेदारी त्यांच्यावरतीच आहे.
आजची गंधमाला उपस्थित संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री पवार साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री करमरकर साहेब, संस्थेचे सचिव डॉक्टर गोरवले साहेब, संस्थेचे कार्यकारी सदस्य राजेंद्र गोत्रे सर, दामाजी भुवरकवा, सुनीता आराई.
आणि आपला जो कार्यक्रम होणार आहे तो एकदम आनंदात मजेत होणार आहे. त्याचं खास आपण यूट्यूब शूट चालूच आहे आपला. तर भेटूया आपण आता कार्यक्रमामध्ये.
हो हो, सर्व कार्यक्रम.
चला.
विनम्र अभिवादन करू. सारंग हायस्कूल आणि पंचक्रोशीतील प्राथमिक शाळा सहर्ष सादर करीत आहेत सहर्ष सादर करीत आहेत एक सदाबहार बहारदार अफलातून मनोरंजनाचा कार्यक्रमांचा खजिना कार्यक्रमांचा खजिना. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने आपणासमोर सादर करीत आहोत विविध गुणदर्शन कार्यक्रम कार्यक्रम कार्यक्रम.
सर्व कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेशाच्या आराधनेने करतो. सुख करता दुःखहर्ता आपल्या गणपती बाप्पाची आपण मनोभावे पूजा करतो. आपले आराध्य दैवत म्हणजे गणपती बाप्पा. तर ऐकूया सनईच्या सुरातून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आला आला माझा गणपती आला, आला आला माझा गणराज आला. सादर करते सारंग हायस्कूलचे कलाकार, सादर करीत आहेत आला आला माझा गणपती आला.
वायफायचा नेट गेलाय, वायफाय कनेक्ट झाला आणि नेट नेटच गायब झाला.
मंगलमयन तेजपुंज गजाननाचे रूप,
करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख. चिंतामुक्त होऊनिया मिळे खरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला आला माझा गणराज आला.
टाळ्या होत्या टाळ्या.
भक्तीमध्ये न्हाऊन भक्त झाले ओले चिंब. गणेशाच्या भजनात नाचण्यात रंग. सान थोर संग सारे उडविती रंग. आनंदाच्या डोही फुले आनंद तरंग. वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला. आला सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला.
खूपच सुंदर सुरुवात. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या.